लोकशाहीचा बुलंद आवाज रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र मनमाड नगरपालिकेच्या विरोधात रस्त्यावर चिखलात लोळून केला पालिकेचा निषेध मनमाड शहरातील प्रभाग क्रमांक पंधराच्या नागरिकांचे अनोखे आंदोलन नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात असलेल्या मनमाड नगरपालिकेच्या हद्दीत असलेल्या प्रभाग क्रमांक पंधरा मधील श्रावस्ती नगर शांती नगर चौकी जनार्दन नगर यासह इतर भागात रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली असून या रस्त्यावर चिखलाचे साम्राज्य झालं आहे या रस्त्याने पायी चालणं देखील अशक्य झालं असून या भागामध्ये शाळा दवाखाने आहेत याच खड्ड्यांमुळे अपघात होऊन नागरिक जखमी होत आहेत यामुळे शुक्रवार दिनांक 25 जुलै 2024 रोजी मनमाड नगरपालिकेच्या विरोधात रस्त्यावर चिखलात लोळून आंदोलन करण्यात आलं याबाबत मनमाड नगरपालिकेला वारंवार तक्रार करूनही पालिका प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करत येथील नागरिकांनी शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन केलं यावेळी माजी नगरसेवक लियाकश शेख यांनी रस्त्यावर चिखलात लोळून पालिकेचा निषेध केला जोपर्यंत संबंधित अधिकारी येत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील अशी भूमिका आंदोलनकर्त्यांनी घेतल्याने मनमाड महानगरपालिकेच्या समोर मोठ्या प्रमाणात वाहतूक ठप्प झाली होती शांतीनगरचा रोड झाला शांत रोड पाहिजे शांतीनगर शांतीनगरचा रोड झाला पाहिजे विकास हा विकास शांतीनगरचं रोड आंदोलन चालूच राहणार चालूच राहणार चालूच राहणार शांति नगर रावतबाई रोड रावतबाई रावतबाई शांतीनगरचा रोड रावतबाई पाणी आंगते ए बघा पाणी आ विकास ए बघा हा विकास, विकास पूर्ण खड्ड्यामध्ये रस्ता रस्ता खड्ड्यात काय समजत नाही आज तुम्ही काय आंदोलन केल आणि कशासाठी आंदोलन केल आज जो आंदोलन करण्यात आलेलं आहे तो आंदोलन मनमाड शहरातले आहे परब कर्मांग मध्ये हे पूर्ण रस्ते खराब चिखलने भरून गेलेले पूर्ण जे करंजनची जे पाईपलाईनचे काम केलेले ते पाईपलाईनच्या कामामुळे हो त्यांनी चांगले रोड उकडून त्या रोड उकडूनल्यानंतर त्यांनी पूर्ण चिखलने भरलेले आणि शिवर्ना वारंवार या रोडची करोना हॉस्पिटलच्या रोडची दखल आम्ही वारंवार दिली तरीसुद्धा त्यांनी काही काम दखल घेतली नाही एक पण दखल घेतली नाही महिना झाला त्यांना आंदोलनाची आपण दिलेली त्यानंतर आज जर त्यांनी काम नाही केलं तर याच्यापेक्षा जास्त तीव्र आंदोलन आम्ही करू आज काय आंदोलन करण्यात आलं आपण आज या चिखळामध्ये लोटून पूर्ण भरून आम्ही पूर्ण लोक इथं थांबलेले आहे या चिखळामध्ये पूर्ण भरलेले इकडे लोक पडतात चांगले चांगले लोक अक्षरशः पडलेले मात्र माणसं दवाखाने इकडं मेडिकल आहे शाळा आहे इतकं त्रास आहे लोकांना चालता येत नाही आणि हा सुवर्ष झोपलेला आहे का प्रशासन झोपलेलं आहे का जर प्रशासन म्हणतो का एवढं काम मानबा शाळाचा विकास चालू आहे मग हा विकास कोणता विकास आहे पूर्ण गटारी नाले सर्व भरलेले लाईट नाही आहे रोडवरती चालू शकत नाही माणूस मग कोणता विकास या काय मागणी आमचे मागणी एवढेच आहे आमचा जेवढा रोड आहे हा रोड तात्पर्य चालू करावा डब्ल्यू एम तरी करावा आणि जेवढं पण आता जे खोदली गेलेली आहे करुनाची पाईपलाईनने जे खड्डे खोदलेले त्या खोड्ड्यामध्ये ते बुजवण्यात यावे त्याचे दगडे बिगडे काढण्यात यावे आणि त्या लोकांना चालता येईल इथपर्यंत तरी काम करून द्यावे त्यांनी प्रशासननी याच्या तीव्र आंदोलन करू आम्ही आणि भयंकर आंदोलन करू प्रशासन तव जागेल काय आमच्याकडून काय चुकी झाली रिपब्लिकन वार्तासाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल नाशिक